त्यांची माझी नव्यानं ओळख झाली असं नाही. तालुक्यातल्या अनेकांनी एक उपयोग करून घेतला होता, कारण या तालुक्यातल्या अनेक विधानसभाच्या लढती जर बघितल्या असाल तर त्या लढती या नातू विरुद्ध बेंडल अशा उमेदवार त्या त्या पक्षाचे आणि उमेद ती नातू विरुद्ध बेंडल अशी निवडणुकीतल्या लढती झाल्या होत्या. पण ह्या लढती त्या पद्धतीनं होत राहिल्या तरी सर्व सामाजिक अन्य कोणती कटुता न येता तालुक्यामध्ये कामकाज करत राहिले. पण काही जणांनी याचा राजकीय फायदा घेतला आणि एक वेगळी शक्ती करायचा प्रयत्न केला. त्यामुळे अशाच काही शक्ती एकत्र होऊन पुन्हा राजेश बेंडल यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतायत. पण कार्यकर्त्यांना मी असं करू देणार नाहीये, कारण ज्याला काही करायचं असेल त्याचं तो करेल. महायुती म्हणून आम्ही जे एकत्रित काम करायचं आधी ठरवलं होतं, पुढच्या काळात आमच्या सर्वांकडनं कामकाजाची सुरुवातही झाली होती. काही जणांच्या वक्तव्यामुळे मधल्या काळातला जो आलेला पॉज होता हा पॉज संपवून पुन्हा तितक्याच जोमानं सर्व कार्यकर्ते हे कामकाजाकरता अधिक गतीनं लागतील हे तुमच्या सर्वांच्या मार्फत गेलं पाहिजे. आणि चुकीचं वक्तव्य करणाऱ्यांना कधी ना कधीतरी जे योग्य उत्तर द्यायचं होतं ते तालुकाध्यक्षांनी दिलेलं आहे, त्यामुळे याच्याहून अधिक काही उत्तर द्यावं लागेल असं मला वाटत नाही. यापूर्वी चव्हाण साहेबांनी त्यांच्या शब्दात उत्तर दिलं, तालुकाध्यक्षही आमचे पूर्ण मुद्देसूद सर्व उत्तर देऊ शकतो. या पुढच्या काळात आमचा बूथ प्रमुख उत्तर उत्तर देईल इतका आमचा बूथ प्रमुख सक्षम आहे आणि तितक्या ताकदीचा आहे. आणि ही सर्व ताकद वीस तारखेपर्यंत महायुतीचा उमेदवार विजयी करण्याकरता आम्ही सर्वजण एकत्रितरित्या वापरणार आहोत. हे आपल्या मार्फत सर्वांपर्यंत जावं म्हणून आजचा सर्वांना बोलवून सांगण्याचा उद्देश आहे.
साहेब, अ, लोकसभेला महायुती म्हणून इकडे आपले उमेदवार होते आणि पलीकडे अ, महाविकास आघाडीचे उमेदवार होते. एक थोडासा डिफरन्स आपला जो गुहागर तालुक्यातला आहे सत्तावीस हजार पाचशेचा, तो डिफरन्स कसा आपण
लोकसभेला इथे महायुतीच्या लोकसभेच्या उमेदवारांना मतदान कमी झालं हे चार जूनलाच लक्षात आलेलं होतं आणि त्या दिवसापासनं या भागातला महायुतीचा उमेदवार निवडून आला पाहिजे आणि हा सर्व जो असणारी तफावत आहे ही दूर करून पुढे गेलं पाहिजे या दृष्टीनं गेले तीन चार महिने आम्ही केलेलं कामकाज होतं. ह्याच्यामध्ये दोन पॉज पडले, एक जागा दुसऱ्या पक्षाला सुटली हा एक, जागा सुटल्यावरती त्याचा निर्णय व्हायला उशीर झाल्यामुळे तो एक, आणि त्यानंतर समन्वयाच्या काही गोष्टी घडल्या, पण ह्या सर्व गोष्टी आता दूर होऊन तो पूर्ण डिफरन्स निघून एकत्रितरित्या कामकाज होईल. कारण कितीही झालं तरी गुहागरातला मतदार कार्यकर्ता हे विसरला नाही की कार्यकर्त्यांना चेले चपाटे म्हटलं जातं, हे पण विसरला नाही. त्यामुळे तोही कार्यकर्ता जागृत आहे की आपल्याला नेमकं योग्य काय केलं पाहिजे.
विषय होता. काल सुद्धा त्यांनी वक्तव्य करताना बाळासाहेबांचा फोन आला आणि ते सुद्धा नातूसाहेब ऐकले नाही. सत्यता काय त्याच्याबद्दल?
बाळासाहेबांनी ही जागा शेवटच्या क्षणाला, मी ह्याच्याबद्दलचा एक पूर्ण स्पष्टीकरणात्मक व्हिडिओ एप्रिल महिन्यात केला होता आणि ती बातमी प्रसिद्ध झाली होती. महायु त्यावेळचं युतीचं जे वाटप आहे त्या युतीच्या वाटपामध्ये शेवटच्या क्षणी वाटप पूर्ण झाल्यावरती हट्टानं विरोधी पक्षनेत्याकरता शिवसेनेनं मागून घेतलेली जागा होती. त्यामुळे त्या जागेतले पूर्ण तोडगा काढण्याची जबाबदारी ही पूर्णतः शिवसेनेची होती. त्यामुळे बाळासाहेबांनी जो विनय नातू आहे त्याला प्रत्यक्ष जाऊन भेट असं विरोधी पक्षनेत्याला सांगितलेलं होतं. आमची वेळ घेण्याकरता त्यावेळचे जिल्हा प्रमुख होते, मधल्या काळात ते माझ्यासोबत होते, आज पुन्हा तेच जिल्हा प्रमुख शिवसेनेचे आहेत. त्यांनी माझ्या गावात येऊन माझी वेळ घेतली होती. फक्त ते ज्या घरात बसले होते ती व्यक्ती आज दिवंगत आहे, कैलासवासी मोहनराव चव्हाण यांच्या घरात माननीय जिल्हा प्रमुख चार ते पाच तास बसून होते आणि माझ्या घरात सर्व भारतीय जनता पार्टीचे विधानसभातले सर्व प्रमुख कार्यकर्ते बारगता मानायला बसून होते. आणि जिल्हा प्रमुख एवढ्या करता आले होते की रामदास कदम विरोधी पक्षनेते हे येणार, आमच्याशी चर्चा करणार, तिथनं बाळासाहेबांना ते फोन लावून देणार, बाळासाहेबांनी जे ठरवलेला फॉर्म्युला होता ते मला सांगणार आणि मग पुढे होणार. माननीय विरोधी पक्षनेता परशुराम घाट उतरले नाहीत, त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांनी कात्रजचा घाट दाखवला, त्यामुळे ते चुकीच्या दिशेने गेले, त्याची परिणती झाली. पण हा काळ झाला. त्याच्यानंतर दोन हजार नऊला हे झाल्यानंतर जर दोन हजार तेराला दोन देवळांमधले अभिषेक शेजारी मांडीला मांडी लावून करतात, याचा अर्थ चर्चा झाल्याशिवाय कोण देवळाच्या गाभाऱ्यात मांडीला मांडी लावून बसत नाही. ही चर्चा सुद्धा त्या त्या वेळच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांबरोबर झाली आणि ते ते सर्व कार्यकर्ते प्रमुख आज पदाधिकारी आहेत. ते ते माझ्यासमोर एकत्र जेवायला बसलेलेही तेच पदाधिकारी आहेत. त्यामुळे ह्याच्यातला कुठलाही मुद्दा दूर नाहीये. फक्त निवडणुकीच्या तोंडावरती जेव्हा समोरचा उमेदवार एका बाजूला म्हणतोय हा माझा मित्र आहे, तो माझा मित्र आहे, तेव्हा ह्या ज्या मित्रांच्या कुठे ना कुठेतरी त्यांच्या जुन्या मित्रांच्या भावना जागृत होऊन मग इथला जो सर्वांचा गुहागर तालुक्यातला सर्वांबरोबर असणार आहे ना. आम्ही जरी म्हटलं तरी महायुतीचा मानलेला नेत्याला अडचणीत आणायचं, इथल्या उमेदवाराला अडचणीत कराय आणायचं, असं तर षडयंत्र नाही ना. हे या बाळासाहेबांच्या नाव घेण्यामागे परत ह्या षडयंत्राचा वेगळा डाव नाही ना, अशी शंका मात्र येते.
साहेब, रामदासभाईंनी असा एक आरोप केला आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांना मी या बाबतीत कॉल केला होता. त्यांनी सांगितलं नाही की तू रामदासभाई तुम्ही जो उमेदवार द्याल, तुम्ही नाव सांगा, तो उमेदवार मी देतो. त्यांनी असं सांगितलं की मी नातू तुमचं नाव न सांगितलं, नातू नको सांगितलं, नातू सोडून दुसरा उमेदवार. तेव्हा देवेंद्र फडणवीस बोलले की तू भाई तुम्ही जो उमेदवार द्याल त्याला मी फायनल करतो.
भारतीय जनता पार्टीचा निर्णय भारतीय जनता पार्टीची कोर कमिटी करते. कोणीतरी एक माजी आमदार सांगतोय त्याचं ऐकून भारतीय जनता पार्टीचा कुठलाही नेता काम करत नाही. देवेंद्र फडणवीसांनी यापूर्वी ते मंत्री असताना असंच एक उत्तर दिलेलं आहे जे चव्हाण साहेबांनी दिलेलं आहे आता. त्यामुळे ह्याच्याहून अधिक काही भारतीय जनता पार्टीच्या नेत्याचा निर्णय हा भारतीय जनता पार्टीचे कोर कमिटी आणि भारतीय जनता पार्टीची निवड समिती करते. त्या निवड समितीशी माझी चर्चा झाली. त्यामुळे भारतीय जनता पार्टीबद्दल गैरसमज पसरवून राजेश बेंडल जे महायुतीचे उमेदवार आहेत यांना अडचणीत आणण्याचं काम करू नये, एवढंच मला या सर्वांना सांगायचं.
साहेब, पण या सगळ्या विषयामध्ये, कालच्या विषयामध्ये रामदासभाईंची माफी असा जो काही विषय होता, म्हणजे ती मागितली नाही, ती झाली नाही.
त्यांना सर्व पूर्ण उत्तर आमच्या तालुकाध्यक्षांनी दिलेलं आहे. हे पूर्ण उत्तरच त्याला आहे. त्याच्यानंतर म्हणजे आता फक्त रिपीट होईल, त्यानंतर की याबाबत माननीय मुख्यमंत्र्यांना मी माझे विषय सर्व सांगितले.
माननीय मुख्यमंत्र्यांनी माझ्याजवळ सर्व विषय स्पष्टपणे सांगितले आणि ज्या दिवशी सभेला येईन तेव्हा आणखीन मी तुझ्याशी स्पष्ट बोलेन. हा सर्व त्या मुद्द्यावरती आमच्या नेत्यांकडनंही त्याच पद्धतीची भूमिका आली की शेवटी आज आपण महाराष्ट्रातली महायुतीची निवडणूक लढवतोय, आपले मुख्यमंत्री आहेत आणि सर्व दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री एकत्रित निर्णय करतात. त्यामुळे त्या निर्णयानंतर आमची झालेली भूमिका आणि आजचं उद्घाटन, आणखीन आजचा पुढचा विषय हा त्याच्यानंतरचा.
साहेब, याचा अर्थ कटुता आपली सगळी संपलेली असं म्हणायचं? सर्व कटुता संपले आणि दापोली विधानसभेमध्ये पण आपलं महायुतीचं काम होतं.
भारतीय जनता पार्टी आज आता गुहागर विधानसभेमधल्या विषयाच्या बाबतीत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते महायुतीमध्ये जे सर्वजण आम्ही एकत्र काम करत होतो हे सर्व एकत्रितरित्या कोणताही आडपडदा डोळ्यात समोर न ठेवता एकत्रितरित्या काम करतात.
दापोलीतले कार्यकर्ते एकत्र काम करणार का?
राष्ट्रवादी
मी आता ते जिल्हाध्यक्षांशी बोलतो, कारण आज मी गुहागर विधानसभेच्या बाबतीतली बैठक केली. जिल्हाध्यक्ष दापोली विधानसभेत आहेत, माझी आज त्यांची भेट होईल. कारण एक एक विषय जो इथला निर्णय, इथला विधानसभा प्रमुख मी आहे, त्यामुळे इथला निर्णय मी केला पाहिजे, त्याबाबतचं जिल्हाध्यक्षांशी फोनवर चर्चा करून मी केला. पण त्यांनाही त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांशी बोलायचे, मी त्यांच्याशी चर्चा करणार.
हा हा माझा प्रश्न इथे खरं तर संयुक्तिक नाही आहे, पण तरीसुद्धा विधानसभा संयोजक तुम्ही आहात आत्ता, त्याच्यामुळे समन्वयक तुम्ही आहात. राष्ट्रवादी ज्या पद्धतीने लोकसभेच्या वेळेला इथल्या सगळ्या प्रचार यंत्रणेत होती त्याच पद्धतीने आत्ता आहे का?
असं असतं की ज्याचा उमेदवार असतो तो अधिक पद्धतीनं कामकाजामध्ये असतो. एकमेव भारतीय जनता पार्टी अशी आहे की ती आमच्या नेत्याला मोठं करायचंय, मग माननीय मोदी साहेबांना मोठं करायचंय, म्हणून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी तेव्हाही खांद्याला खांदा लावून काम केलं. आज महाराष्ट्राच्या नेत्याला देवेंद्र फडणवीसना मोठं करायचंय, तर त्याच्याकरताही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता त्या निवडणुकीत जोमानं काम करणार.
अ, मुस्लिम जे हे असतात, मोठे त्यांचे धर्मगुरू असतात, त्यांना जे फतवा काढलेला आहे की भाजपला कुणीही मतदान करू नये, कारण तुम्ही भाजपच्या अ, वरच्या कमिटीवर आहात, तुमचं काय मत आहे याकडे?
असं आहे की या राजकारणाचा एक वेगळा भाग निर्माण झाला आणि राजकारणामध्ये म्हणजे राजकारण जातीमध्ये वाटायचं, जा राजकारण धर्मामध्ये वाटायचं, ह्या पद्धतीचं कामकाज एक वेगळ्या पद्धतीचं षडयंत्र अनेक दिवसांपासून चालू आहे. म्हणजे मी का म्हणतोय की धर्माबद्दलचा हा एक वेगळा विषय, पण जाती जातीतलं सुद्धा राजकारणातले अनेक भाग आपण जर बघितले, या राजकारणामध्ये हे बदलले गेलेले विषय.
शेवटी मतदार हा सुज्ञ असतो, मतदाराला योग्य अयोग्य समजत असतो, मतदार शिक्षित असतो, मतदाराला योग्य काय अयोग्य काय हेही माहिती असतं आणि मतदाराला त्या त्या भागात आपल्याला एकत्रितरित्या पुढच्या काळात कामकाजातनं पुढे जायचं ही मतदाराच्या, कारण तिथल्या तिथल्या विकासाचे मुद्दे असतात. एखादा नरेटिव्ह लोकसभेच्या वेळी बनवू शकला की हे काय बदलतील, संविधान बदलतील, हा नरेटिव्ह सर्व वेळा होणार नाही. त्यावेळी एक वेगळ्या पद्धतीनं नरेटिव्ह सेट केला. विधानसभेचे मुद्दे वेगळे आहेत, विधानसभेचे विषय वेगळे आहेत.
साहेब, आता अर्धा प्रचाराचा हा झाला आहे, वीस तारखेला आता फक्त आठ दिवस राहिलेत. एकूण या विधानसभा मतदारसंघातला निर्णय काय असेल?
महायुतीचा उमेदवार चांगल्या मता मताधिक्यानं विजयी होईल. जे वेगवेगळे घटक वेगवेगळ्या गैरसमज पसरून बाहेर झाले राहिले होते हे सर्वजण एकत्र येतील आणि इथे इथे जी निगेटिव्हिटी इथल्या लोकप्रतिनिधीबद्दलची आहे, त्या वागण्याबद्दलची आहे, ती निगेटिव्हिटी या मतदानामध्ये महायुतीच्या बाजू बाजूनं पॉझिटिव्हिटीमध्ये येईल आणि याच्यामध्ये महायुतीचे हा उमेदवार राजेश बेंडल चांगल्या मतानं विजयी होईल.